ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. उपनगर पोलीस ठाण्यात शनिवारी शांतता समिती बैठक पार पडली. उपनगर पोलीस ठाण्यात पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्या समस्या, अडचणी, तक्रारी या ऐकून घेण्यात आल्या. उपनगर पोलीस ठाण्याची समस्या जाणून घेत सर्वांशी चर्चा करण्यात आली. उपनगर पोलीस ठाण्याकरता नवीन जागा देऊन स्वतंत्र इमारत उभारण्यात यावी, तसेच नाशिक रोड, जेल रोडसह आदी भागात वाढणारे टोळी युद्ध थांबवण्यासाठी पोलिसांनी बळ द्यावे, अशी मागणी नागरिकांनी पोलीस आयुक्त दीपक पांडे यांच्याकडे जनता दरबारात केली. तसेच प्रत्येक शनिवारी पोलीस स्टेशन आणि आयुक्तालयाला भेट देणार असल्याचं यावेळी आयुक्त दीपक पांडे यांनी सांगितले.
मी दर शनिवारी अ, प्रत्येक अ, नाशिक शहर आ- आयुक्तालयाचे पोलीस स्टेशनला भेट देणार आहे आणि त्या निमित्ताने माझ्या सकाळचे सत्र आणि दुपारचे सत्र असं दोनमध्ये विभाजित करण्यात आलेलं आहे. सकाळचे सत्र पोलीस स्टेशन आणि त्याचे स्टाफ आणि अधिकाऱ्यांसाठी राखीव ठेवलेलं आहे आणि जे दुप अ, दुपारचे सत्र आहेत त्याच्यामध्ये लोकांसाठी ते अ, ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये लोकांचे अ, जे तक्रार आहेत त्याच्या अ, निपटारा करणे, त्याचबरोबर पोलीस मित्र आणि पीस कमिटीची मीटिंग घेणे असा अ, ठेवण्यात आलेला आहे.
त्याचप्रमाणे मास्क न वापरणे, फिजिकल डिस्टन्सिंगचे पालन न करणे, दुकानांपुढे गर्दी करणे, रस्त्यावर थुंकणे याबाबत तातडीने कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नाशिक स्टार न्यूजसाठी धनंजय खांबेकर, नाशिक.